विद्यार्थी मित्रांनो, आपण जेव्हा पोलीस भरतीचा अभ्यास करतो त्यावेळेस जी के विषयामध्ये अनेक गोष्टी कन्फ्युजन करणाऱ्या असतात, आपल्याला लक्षात ठेवायला खूप अवघड जातात. जसं की तुम्ही बघताय आपल्या वर्दीचा राजमार्ग या पुस्तकामधला हे नदी प्रणाली हे प्रकरण आहे. याच्यामध्ये तुम्हाला ज्या कन्फ्युजन होणाऱ्या गोष्टी त्या येथे गोंधळ नका म्हणून दिलेल्या आहेत. जसं की इथं तुम्ही पाहू शकता दक्षिण पूर्णा व पूर्णा या दोन नद्या, या दोन नद्यातली फरक दिलेला आहे. पूर्णा नदी ही तापी नदीची सर्वात मोठी महाराष्ट्रातली उपनदी आहे आणि ती नदी चांगदेव या ठिकाणी तापी नदीला जाऊन मिळते. दुसरी दक्षिण पूर्णा दिलेली, दक्षिण पूर्णा ही नदी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अजिंठा डोंगर रांगात उगम पावते आणि ही गोदावरीची उपनदी आहे आणि परभणी आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये येलदरी आणि सिद्धेश्वर हे धरण दक्षिण पूर्णा नदीवर आहेत. अजून एक बघा, येथे गोंधळ नका. आता बघा, पाच नद्यांचा उगम महाबळेश्वर या ठिकाणी होतो आणि पंचगंगा नदी ही पाच नद्यापासून बनते. याच्यात सुद्धा कन्फ्युजन होतं. महाबळेश्वर मध्ये उगम पावणाऱ्या पाच नद्या कोणत्या कोणत्या? कृष्णा, कोयना, वेन्ना, गायत्री आणि सावित्री. आणि पंचगंगा ही पाच नद्यापासून बनते. त्या पाच नद्या कोणत्या? कुंभी, कासारी, तुळशी, भोगावती, सरस्वती. अशा पद्धतीने तुम्हाला ज्या गोष्टी गोंधळात टाकणाऱ्या आहेत त्या येथे गोंधळ नका या स्वरूपामध्ये तुम्हाला दिलेल्या आहेत. इथं बघू शकता तुम्ही, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी गोदावरी, तिची महाराष्ट्रातील लांबी सहाशे अडुसष्ट. महाराष्ट्रातील सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी तापी नदी, तिची लांबी दोनशे आठ किलोमीटर. विदर्भातील सर्वात लांब नदी पैनगंगा नदी, तिची लांबी चारशे पंच्याण्णव किलोमीटर. आणि महाराष्ट्रातील सर्वात लांब दक्षिण वाहिनी नदी वर्धा नदी, तिची लांबी चारशे पंचावन्न किलोमीटर. आणि कोकणातील सर्वात लांब नदी वैतरणा नदी, तिची लांबी एकशे चोपन्न किलोमीटर. म्हणजे अशा ज्या गोंधळात टाकणाऱ्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी क्लिअर होतात. इथं पण तुम्ही बघू शकता नरसिंगपूर आणि नरसिंहवाडी हे संगमाचे ठिकाण आहेत. नरसिंगपूर या ठिकाणी नीरा आणि भीमा दोन नद्यांचा संगम होतो आणि नरसिंहवाडी या ठिकाणी कृष्णा आणि पंचगंगा या नद्यांचा संगम होतो. अशा प्रकारे तुम्हाला ज्या गोष्टी कन्फ्युजन करणाऱ्या आता या सगळ्या कन्फ्युजन करणाऱ्या गोष्टी येथे गोंधळू नका स्वरूपामध्ये तुम्हाला दिलेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला एखादी जी संकल्पना महत्वाची वाटते ती लगेच तुम्हाला लक्षात राहणार आहे आणि ती लवकरच तुम्हाला पाठ सुद्धा होणार आहे. अशा स्वरूपामध्ये जब तब्बल तेराशे बारा पान पानं असणारं हे वर्दीचा राजमार्ग हे महाराष्ट्रातील सर्वात सुटसुटीत भाषा वापरलेलं सर्वात मोठं पोलीस भरतीसाठीचं पुस्तक आहे.